हृदयद्रावक घटना. गोमातेच्या हल्ल्यात वृद्धाचा गेला जीव, याला जबाबदार कोण? सोशल मीडियावर संताप. कळवण. मोकाट जनावरातील दोन गायींच्या भांडणानंतर चवताळलेल्या गायींनी शिंगावर उचलून पायाखाली तुडवल्यामुळे रस्त्याने पायी जात असलेल्या वृद्धाचा मृत्यू झाला आहे. भालचंद्र रघुनाथ मालपुरे असं मयताचे नाव आहे. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात गायींनी हल्ला केल्यामुळे आबा मोरे हे जखमी झाले आहेत. या प्रकारामुळे मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. शहरातील जुना ओतूर रोडवरील कळवण मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेजवळील श्री सायबर कॅफेसमोर सोमवारी सकाळी मोकाट जनावरांपैकी दोन गायींमध्ये भांडण चालू होते. यावेळी या ठिकाणी भालचंद्र रघुनाथ मालपुरे हे वृद्ध दुचाकीवर मागे बसून रस्त्याने जात होते. या गायींनी मालपुरे यांना शिंगावर उचलून रस्त्यावर आपटत पायाखाली तुडवले. लोक सोडवत होते तरी गायी त्यांना मारतच होत्या. गंभीर जखमी मालपुरे यांना नागरिकांनी कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान मालपुरे यांचा मृत्यू झाला. याबाबत कळवण पोलीस ठाण्यात योगेश रत्नाकर मालपुरे यांच्या तक्रारीनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दरम्यान घटनास्थळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी भेट दिली. हवालदार प्रशांत तिडके हे तपास करीत आहेत. शहरातील चौकात चौकात व मेन रोडवरील रहदारीच्या ठिकाणी तसेच बुधवारी आठवडे बाजारात ग्रामीण भागातील येणाऱ्या अनेक वयोवृद्ध महिलांना आणि वाहनधारकांना या मोकाट बेवारस जनावरांनी जबर जखमी केल्याच्या असंख्य घटना घडल्या आहेत. त्यांच्या मालकाचा प्रशासनाने शोध घेऊन गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली जात आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक.